नमस्कार, संविधान न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. संकट काळातील माणुसकीने गहिवरली माऊली, आमदार अभिजीत पाटील यांच्या गळ्यात पडून मानले आभार. पंढरपूर प्रतिनिधी. गेल्या काही दिवसापासून माढा तालुक्यामध्ये सीना नदीकाठच्या गावांना पूर आल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. त्या संकटाच्या काळामध्ये आमदार अभिजीत पाटील हे प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी रात्रंदिवस पुरात अडकलेल्या लोकांसाठी रेस्क्यू ऑपरेशनमध्ये स्वतः पुराच्या पाण्यामध्ये उतरून नागरिकांचे जीव वाचवण्यासाठी अतोनात प्रयत्न करत आहेत. त्याच प्रयत्नातून तांदूळवाडी येथील कुटुंबाचा आमदार अभिजीत पाटील यांनी वाचवल्यानंतर त्या मायमाऊलीने आमदार अभिजीत पाटील यांचे आभार मानत गळ्यात पडून आभार मानले.
वाटतंय की हे जर नसतं तर माझं आज भावाचं, म्हणजे माझ्या पहिला भावा तर गेलेलाच आहे, पण दुसरे दोन भावांचं आणि आमचं ही बुडलंच असतं, वंशच बुडला असता. आणि त्यात आमचा तुकाराम गवळी ही मला म्हणजे माझा वरतून आलेला भावासारखाच वाटलाय आणि ह्याचा आयुष्यभर मी ऋण विसरणार नाही आणि ह्यांचं तर विसरणारच नाही.